आज होती भाऊबीज. आता भाऊबीज म्हणल्यावर महिला मंडळांना माहेराला जायची घाई. सकाळीच आम्ही निघालो, अश्विनी गाडीवर बसली आणि आम्ही डायरेक्ट पोहोचलो तो अजिंठा या ठिकाणी. रामकृष्ण हरी मित्रांनो, मी मंगेश सपकाळ. अजिंठ्याहून आम्हाला जायचं होतं Pahurमध्ये. अजिंठा घाट होता चार ते पाच किलोमीटर असलेला हा घाट. घाटातून आम्ही खाली आलो. समोर तुम्हाला दिसतंय ना, ते अजिंठा लेणीकडे जाण्याचा रस्ता. Pahur या ठिकाणी माझी साली अश्विनीला नेण्यासाठी येत होती, कारण मामाचा ऍक्सिडेंटमध्ये पाय तुटलेला आणि आमचे सालेबा पहिलीमध्ये, म्हणून म्हटलं अश्विनीला मी अर्ध्या रस्त्यामध्ये नेऊन सोडू. मग काय डायरेक्ट निघालो आम्ही एक हजारच्या स्पीडने. आता पोचलो होतो आम्ही Pahurमध्ये, पण मध्ये शिवला लागली भूक. मग आम्ही गेलो बिकानेरमध्ये, शिवला समोसा घेऊन दिला. शिव समोसा खाईन तोपर्यंत व्हिडिओला लाईक फॉलो करून घ्या.
नंतर काही वेळाने शिवने समोशाचे पैसे दिले. मग बघा. थोड्याच वेळात बस आली. जी ती बस येत होती तर त्या बसमध्ये गर्दी पाहून असं वाटत होतं की अश्विनीला मी डायरेक्ट निंबोरीला सोडायला पाहिजेत होतं. भाऊबीज आणि भाऊबीज म्हटल्यावर आज गर्दी सगळीकडेच असणार. येणारे जाणारे बसने प्रवास करणारी गर्दी पाहून शेवटी बसमध्ये न बसवता अश्विनीला, शिवला आणि माझ्या सालीला मी रिक्षामध्ये बसून दिलं. चला, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, फॉलो.